तर मागच्या वेळी आलेलो तेव्हा मराठी घेतलेल्या, एक हिंदी घेतो. म्हणजे एकच इंजिनियर आहे, त्यामुळे इमॅजिनेशन जरा वेगळ्या लेवलला चालतात गोष्टी.
मेकॅनिकल.
मेकॅनिकल. तर सीन असा होता की चुकून मित्रांसोबत मॅकडॉनल्ड्सला गेलो होतो, बसून होतो. समोर एक मुलगी होती, तिच्या हातात बर्गर होता. दोघे हातांनी बर्गर तिने पकडलेला आणि केस जरा तोंडाजवळ येत होते, तर काहीतरी करत होती.
काहीतरी.
हा, खाता येत नसेल त्यामुळे. तर तेव्हा अचानक ह्या ओळी सुचलेल्या की बस इतना ही हक है मेरा, वो हक भी मेरा मारा ना करो. बस इतना ही हक है मेरा, वो हक भी मेरा मारा ना करो. सताती है जुल्फे तो हमें बताओ, जुल्फे खुद से सवारा ना करो. म्हणजे मी तिथं असताना हे जर तिला करावं लागत असेल, उपयोग काय एक्झिस्टन्स? तर मराठी घेतो. कदाचित ह्या पहिल्या चार ओळी मागच्या वेळी जेव्हा आलेलो तेव्हा कोणाच्या तरी तोंडून ऐकल्या असतील, मला आता आठवत नाही. की दुःख जेवढे वाटते तुम्हाला, दुःख तेवढेही माझे अस्सल नाही. दुःख जेवढे वाटते तुम्हाला, दुःख तेवढेही माझे अस्सल नाही. फेडतोय आजवर व्याज दुःखाचे, फेडले आजवर मुद्दल नाही. पुन्हा सांगितले हृदयाला, नको पडू बाबा प्रेमात कुणाच्या. की पुन्हा सांगितले हृदयाला, नको पडू बाबा प्रेमात कुणाच्या. हा म्हणतो मला का सांगतोस, मला तर स्वतःची अक्कलही नाही. दोष तिचा नव्हता, चुकी माझीच होती. दोष तिचा नव्हता, चुकी माझीच होती. पडत गेलो एक एक सापळ्यात तिच्या, मीही लढवली स्वतःची शक्कल नाही. की शेवटी दुःख मिळाले लिहिण्या इतपत तिच्यानंतर, दुःख मिळाले लिहिण्या इतपत तिच्यानंतर, मग लिहिल्या माझ्या मीच कविता, मीही कुण्या केली कुण्या शायराची नक्कल नाही.
क्या बात, क्या बात.
मी मोस्टली चारोळ्याच लिहितो. तर कवितेचं नाव आहे राख रांगोळी. की राख झाली आयुष्याची, येऊन माघारी याची सुंदर एक रांगोळी कर. राख झाली आयुष्याची, येऊन माघारी याची सुंदर एक रांगोळी कर. तुझ्या विना अर्थ, बोध, सार, तात्पर्य काहीच नाही माझ्या या दोन ओळींना. पुन्हा येऊन माघारी पूर्ण आपली चारोळी कर. तर मैत्रीच्या नात्यावर खूप जणांनी घेतल्या. मित्रांचं नातं तुम्हाला माहितीच आहे. त्यातल्या त्यात पुरुषांचं म्हटलं तर मित्र आपण म्हणतच नाही, भाऊच म्हणतो. की त्या नात्यावर एक लिहिलेली. काही कारणास्तव आपण आपल्या गावापासून दूर होतो, शाळेच्या बालपणीच्या मित्रांपासून दूर होतो. त्याच्यावर लिहिले की लक्ष्मण आहे सोबतीला म्हणून जरा सोसतो आहे. लक्ष्मण आहे सोबतीला म्हणून जरा सोसतो आहे. खंत एवढीच मनी, माझ्या विना माझा भरत एक वनवास भोगतो आहे.
आता ह्यात प्रत्येकाचा लक्ष्मण आणि प्रत्येकाचा भरत वेगळा असू शकतो. लक्ष्मण आहे सोबतीला म्हणून जरा सोसतो आहे, खंत एवढीच आहे मनी, माझ्या विना माझा भरत एक वनवास भोगतो आहे. ओढ माझ्याही मनी आहे भरत भेटीची पण, ओढ माझ्याही मनी आहे भरत भेटीची पण, शब्द कुण्या कैकेयीची वाट रोखतो आहे. आणि मागच्या वेळी आलेलो तेव्हा प्रिय ऐकवली होती. प्रियेचं पुढचं व्हर्जन म्हणू शकतो आपण की प्रिय आयुष्यात असताना वेगळ्या गोष्टी, प्रिय निघून गेल्यानंतर काय होतात वगैरे. त्यात ही प्रिय प्रत्येकाची वेगळी असते, म्हणजे कोणी सखे, प्रिये, सजने, काय काय नावं देतात. मी गर्लफ्रेंड तसे नावं खूप आहेत, आता इथं घेऊ शकत नाही. तर प्रिये तुझ्या विना आता हा संसार पोरका आहे, प्रिये तुझ्या विना आता हा संसार पोरका आहे, आरशातला हा माणूसही आजकाल मला परका आहे. फक्त एकदाच घेतला होता तुझा हात हाती, फक्त फक्त एकदाच घेतला होता तुझा हात हाती, त्यानंतर आजवर हा हात कापरा आहे. तू नसलीस सामोरी म्हणून काय झाले, तू नसलीस सामोरी म्हणून काय झाले, मनाला आजही तुझ्या आठवणींचा आसरा आहे. की ह्या कविता, हे शेर आणि ह्या चारोळ्या, ह्या कविता, हे शेर आणि ह्या चारोळ्या तुझ्यासाठी, पूर्ण जगासाठी हा तसा निव्वळ शब्दांचा पसारा आहे.